आता सध्या मुख्यमंत्री कोण यावर चर्चा रंगतीये. महायुतीकडून आपापल्या नेत्यासाठी साकडं घातलं जात आहे, कार्यकर्त्यांकडून प्रार्थना केली जाते. एकीकडे पाहायला गेलं तर शिंदेच मुख्यमंत्री व्हावेत म्हणून शिवसेना कार्यकर्त्यांकडून देवाकडे प्रार्थना केली जाते, मात्र दुसरीकडे आता Devendra Fadnavis मुख्यमंत्री व्हावेत यासाठी टेकडी गणपतीकडे साकडं घातलं गेलेलं आहे. भाजपा महिला पदाधिकाऱ्यांनी बाप्पाकडे साकडं घातलंय. दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
Devendra Fadnavis हेच मुख्यमंत्री व्हावे याकरिता नागपुरातील ज्या महिला आहेत त्या नागपूर येथील पारंपरिक अशा टेकडी इथल्या गणेश टेकडी या मंदिरात आलेल्या आहेत आणि तिथे त्यांनी जे आहे साकडं जे आहे त्यांनी टाकलेलं आहे आणि गणपती बाप्पाला जे आहे प्रार्थना केली आहे की स्वतःच Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री झाले, राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आपण थेट त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, तुम्ही दर्शन घेतलं, मंदिरात आरती केली, काय?
अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवा भाऊच बनणार आहे यात कुठलीही शंका नाही. महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीची इच्छा आहे. पण आपले आराध्य देव आहेत. आपण कुठलंही शुभ काम करत असताना आराध्य देव गणपतीला आपण प्रार्थना करतो, तशी आम्ही आज गणपती बाप्पाला साकडंही घातलंय, प्रार्थनाही केली आहे की आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ बनले पाहिजे.
नक्कीच, पण eknath shinde जर मुख्यमंत्री झाले तर काय नाराजी असेल का?
पहा, तसं तर द- तिन्ही पक्ष एकत्र बसून निर्णय घेणार आहेत, पण महाराष्ट्रामध्ये जी संख्या आपण आज पाहताय, जे मताची टक्केवारी आपण पाहतायत, त्यामुळे पहिला अधिकार आमच्या देवाभाऊचा आहे. मागच्या वेळेस त्यांनी मोठं मन करून अं, एकनाथ शिंदेजींना मुख्यमंत्रीपद दिलं होतं, तर मला वाटत नाही की आता एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा काही ऑब्जेक्शन घेतील, ते पण त्यांच्याच निर्णयामध्ये सामील होतील.
नक्कीच. तर मागच्या वेळी जे आहे eknath shinde यांना मुख्यमंत्रीपद करण्यात देण्यात आलं होतं. दे Devendra Fadnavis यांनी मोठं मन करून हे पद देण्यात आलं होतं असं नागपुरातील बहिणींचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिरुद्ध सोबत हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.